सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन. कोंढार येथील माननीय अण्णासाहेब हाके माध्यमिक विद्यालयात प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. महाराजा यशवंतराव होळकर शिक्षण प्रसारक मंडळ कोंढार संचलित माननीय अण्णासाहेब हाके माध्यमिक विद्यालय कोंढार, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक या शाळेत भारताचा सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे मुख्याध्यापक श्री एन बी हिरे सर होते. त्यांच्या हस्ते ध्वजपूजन व ध्वजारोहण करण्यात आले. तसेच संस्थेचे संस्थापक अध्यक्ष स्व अण्णासाहेब हाके व स्व दुर्गाताई हाके यांच्या प्रतिमेस संस्थेचे संचालक बी व्ही मार्कड सर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. तसेच राज्यस्तरीय कुस्तीपटू कृष्णा शांताराम शिंदे व गोरख दुर्योधन सातपुते यांना स्वर्गीय पुंजारामभाऊ विठ्ठल नाईकवाडे यांच्या स्मरणार्थ स्मृतिचिन्ह श्री देवीदास नाईकवाडे, पुंजाराम नाईकवाडे यांच्या हस्ते स्मृतिचिन्ह देण्यात आले. तसेच वरील दोन्ही खेळाडूंना शाळेत स्मृतिचिन्ह, पदक व प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर दिलीपरावजी हाके, विजयरावजी हाके, भगवानराव भनमने, भागवत अण्णा शेरमाळे यांच्यासह सर्व संचालक मंडळ, गावातील सर्व भाग व परिसरातील सर्व ग्रामस्थांनी अभिनंदन व कौतुक केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक श्री एन बी हिरे सर, संचालक B V Markad sir, V G Kadam sir, K G Naikwade sir, Shrimati M V Holkar madam, N R Kharote sir, N B Bidgar sir, P V Chavan sir, S D Satpute madam, V S Bidgar sir, Shrimati P S Jamdar madam, Shrimati S R Hire madam, S V Bidgar madam, A S Suryavanshi sir, S R Gote sir, R L Shermale, S R Shinde, by V Bhutnar, A T Sarode sir, S P Pagare, Shrimati S N Bidgar, Shrimati A N Wable आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन व्ही जी कदम सर यांनी केले. तसेच कोंढार येथील आदर्श जिल्हा परिषद प्राथमिक शाळा विद्यार्थ्यांनी पण सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये भाग घेतला होता. वृत्त संकलन विभाग चांदवड. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर्नलिस्टसाठी विशाल हिरे.
महाराजा यशवंतराव होळकर शिक्षण प्रसारक मंडळ संचलित माननीय अण्णासाहेब हाके माध्यमिक विद्यालय कोंढार या शाळेतील मी मुख्याध्यापक श्री हिरे एन बी. तर आज आपला सत्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन आपण आज साजरा केला. तर आता आज सत्याहत्तर वर्षापासून आपण हा प्रजासत्ताक दिन साजरा करतो आहे. तर अतिशय आनंदाचा हा एक दिवस आहे. तर या आनंदाच्या दिवशी आमच्या शाळेमध्ये विद्यार्थी आणि विद्यार्थिनी सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये भाग घेऊन त्या चांगल्या प्रकारे आपलं सांस्कृतिक कार्यक्रम सादरीकरण करतात. आपला सत्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन आपण आज साजरा केला. तर त्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने सर्व सर्वांना माझ्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
महाराजा यशवंतराव होळकर शिक्षण प्रसारक मंडळ संचलित माननीय अण्णासाहेब हाके माध्यमिक विद्यालयाच्या प्रांगणात आज आपण सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा करीत असून या कार्यक्रमाच्या निमित्ताने संस्थेचे अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष माननीय अण्णासाहेब हाके, त्याचबरोबर सद्यस्थित अध्यक्ष डॉक्टर दिलीपजी हाके, आमचे संचालक श्रीयुत मार्कंड सर, शाळेचे मुख्याध्यापक श्रीयुत हिरे सर, ह्या सर्व आणि त्याचबरोबर शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या सर्व सहकार्यांमुळे हा जो कार्यक्रम आहे प्रजासत्ताक दिनाचा, हा अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्या शाळेत पार पाडला गेला. त्याबद्दल त्याच त्याचप्रमाणे आपल्या चॅनलमार्फत मी सर्व म्हणजे जनसामान्यांना विनंती करतो की आमच्या शाळे शाळेच्या जे काही यूट्यूब चॅनल आहे त्या चॅनलला आपण लाईक करावं, सबस्क्राईब करावं, जेणेकरून आमची शाळा राज्यस्तरावर तर आहेच, पण त्याचबरोबर जिल्हा स्तरावर तसेच आंतरराष्ट्रीय स्तरावर पण आपण आपल्या शाळेचं नाव लौकिक करू.
मी मुख्याध्यापक, त्याचबरोबर संचालक मंडळ आणि आमचं जे अध्यक्ष आहेत विजय दिलीपजी हाके यांच्या सहकार्यामुळे हे हा कार्यक्रम एवढा पार पाडला. धन्यवाद.
महाराजा यशवंतराव होळकर संचलित माननीय अण्णासाहेब हाके माध्यमिक विद्यालय कोंढार यामध्ये आपण सत्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन साजरा करीत आहोत. यामध्ये शाळेचे मुख्याध्यापक, शाळेचे संचालक, त्याचप्रमाणे आमच्या शाळेचे अध्यक्ष डॉक्टर दिलीपजी हाके आणि आम्ही सगळे शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या संयुक्ताने हा सांस्कृतिक कार्यक्रम आणि प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पाडला. त्याबद्दल सर्वांचे मनस्वी आभार. धन्यवाद.
स्वातंत्र्य मिळून एवढे वर्ष झाले तरी शेतकऱ्याला न्याय मिळाला नाही.
तरी करूया, त्यांच्या वेदना समजून घेऊन त्यांच्याविषयी आदर बाळगूया, त्यांच्याविषयी आदर बाळगूया.
चला शेतकरी सूत्रसंचालनाकडे जाऊया, शेतकरी आत्महत्या टाळूया, परिश्रमाला न्याय मिळवून देऊया. धन्यवाद.
बघा, या गाण्यासाठी धनेर येथील सोपा.
पाटलांचा बैलगाडा आमच्या गावचा हा बैलजोडा. आमच्या गावचा हा बैलजोडा. आमच्या गावचा हा बैलजोडा. पाटलांचा बैलगाडा, पाटलांचा बैलगाडा हातात गेला पाटलांचा बैलगाडा घाटामध्ये शोभतोया. पाटलांचा बैलगाडा, पाटलांचा बैलगाडा हातात गेला पाटलांचा बैलगाडा गेला. पाटलांचा बैलगाडा, पाटलांचा बैलगाडा.
फिरायला गेलेल्या पर्यटकांना अशा निघृणपणे झाले.
जम्मू कश्मीर में दो हज़ार उन्नीस के पुलवामा अटैक के बाद सबसे बड़ा आतंकी हमला हुआ है. पहलगाम की बैसरन वैली में हुए इस हमले में आतंकियों ने छब्बीस बेकसूर लोगों को मार डाला, जबकि आतंकियों की इस कायराना करतूत में तेरह लोग।
अब किसके नाम का सिंदूर पहनूं?
अरे ये क्या कर रही हो? मत मिटाओ अपना सिंदूर. एक औरत का सिंदूर सिर्फ उसका श्रृंगार नहीं होता, वो पूरे देश की इज्जत होती है.
और उसी सिंदूर के लिए देश ने एक जवाब दिया है.
इस बार जवाब है ऑपरेशन सिंदूर.
जम्मू कश्मीर के पहलगाम में हुए आतंकी हमले को लेकर देश भर में खूब गुस्से का माहौल बना हुआ है. इस हमले में जान गंवाने वाले लोगों की संख्या
भारत पाकिस्तान बॉर्डर से बड़ी खबर. इन चार राज्यों की सीमा पाकिस्तान से लगती है, जिसके बाद अटकलें लगाई जा रही हैं कि कहीं घुसकर बदला लिया. पाकिस्तान में मौत बनकर राफेल घुसा.
मैं कर्नल सोफिया कुरैशी.
सर्वांनी पाठीमागे म्हणायचे, भारत माता की.
हमेशा रहेगा.
जय हिंद.
आपल्या शाळेत गेल्यावर जर आपलंच बालपण आपल्याला नाही भेटलं <laughs> तर मग काय शाळेचे दिवस जगलात.
काय रे, अभ्यास नाही केला? चल निघ. बाई, मी गृहपाठ केले पण वही नाही भेटली. भेटली नाही, मिळाली. माणसं भेटतात आणि वस्तू मिळतात, कळलं? चल. बाई, मी आलोच.
रडत रडत आलो जिथे, गेलो रडूनही. घडत घडत गेलो जिथे, लावली धडपडोनी. चुकलो जिथे मस्ती करून थकलो कधी नाही. मार खाऊन मॅडमचा शिकलो बरच काही. ती गोड आठवण, ते रम्य बालपण, आज पुन्हा वाटे माझी शाळा मला आजही आठवते रे. पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे रे. आजची मुलं ड्रोन उडवतात पण एक आम्ही होतो जे चतुराने विमानं उडवायचो, तेही नको तिथे बॅट व्हायचे.
जाते पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. लोण्याचा गोळा तुला खायला देते, खायला देते, पाणी घेऊन येते. खायला देते, पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, आणि मी पाण्याला जाते.
पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. चांदीचा भवरा तुला खेळाया देते, खेळाया देते पाणी घेऊन येते, खेळाया देते पाणी घेऊन येते.
बाकी थोड़ी सी है जिंदगी।